एक शब्द देतो तुम्हाला, रत्नाकर, मी तुमचे उपकार कधीही विसरू शकत नाही. माझे तुम्हाला अथांग उपकार आहेत. मी सांगतो, काही काही नेत्यांनी आणि हे राजकारण जातीपत्र करण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या सर्व सर्व माझ्या 18 पगड जातीनं मला सर्वांनी, मायक्रो ओबीसी असेल, ओबीसी असेल, मराठा समाज असेल, हिंदू असेल, सर्व समाजाने मला ह्या समाजामध्ये मतदान केलं आणि मला निवडून दिले आणि जवळपास 27,000च्या वर 28,000च्या मताला मला निवडून दिलं आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि परत मी एकच सांगतो की निवडणूक मी विकासावर लढली होती, यापुढेही निवडणूक फक्त ही विकासावर लढेल मी. आणि प्रत्येक निवडणुका, यानंतरच्या प्रत्येक निवडणुका कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी भेटलेले, कार्यकर्त्यांनी अहोरात्र माझ्यासाठी प्रयत्न केलेला आहे. असाच प्रयत्न कार्यकर्त्याच्या निवडणुकीसाठी पण मी अहोरात्र प्रयत्न केला असा मी माझ्या कार्यकर्त्याला शब्द देतो.
दिला.
मी माझ्या कार्यकर्त्याला शब्द देतो, मला तर मन म्हणजे तन मन लावून माझ्या कार्यकर्त्याचं काम करेन आणि प्रत्येक माझा कार्यकर्ता निवडून आणण्याचं मी काम करेन, हा मी माझ्या कार्यकर्त्याला पण शब्द देतो. आणि जवळजवळ मी सांगतो आपल्याला, खूप काही प्रयत्न झाले, खूप काही म्हणजे एवढं काही झालं की रत्नागिरीला पाडलं पाहिजे, याच्यासाठी बऱ्याच नेत्यांनी प्रयत्न केलं, बऱ्याच नेत्यांनी राजनीती केलं. मी आपल्याला सांगतो, खरं मी खरं सांगणार आहे. इथे जे सभा झाली ओबीसी समाजाची, ऐका, ओबीसी समाजाची सभा झाली, सन्माननीय आमचे शेंडगे साहेब आले, त्यांची इच्छा नव्हती यायला यायची इथं, त्यांची इच्छा नव्हती. त्याच्यानंतर लक्ष्मण हाक्यांची सभा झाली, त्यांची इच्छा यायची नव्हती. हे लक्ष्मण हाके असतील, आमचे प्रशासन आमचे शेंडगे असतील, या लोकांची कुणाची इच्छा इथे सभा घ्यायची पण इच्छा नव्हती. पण ऐका, परळीतल्या एक नेत्याने सगळं झालेलं, परळीतल्या एका नेत्यानं, या परळीतल्या एका नेत्यानं हे सगळं सगळं घडवून आणलं आणि मला पाडायचा प्रयत्न केला. पण त्या परळीतल्या नेत्याला मी सांगू इच्छितो, तुम्ही केलेले उपकार मी विसरणार नाही. मी सांगतो, जेव्हा जेव्हा हे सगळे एकत्र यायचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा माझा सर्व 18 जात माझी एकत्र झाली माझ्यासाठी. पूर्ण सर्व समाज माझ्यासाठी एकत्र झाला. मग तो कुठलाही समाज असो, सगळे 18 सगळे जाती माझ्यासोबत एकत्र झाले आणि मला खूप पाडायचा प्रयत्न केला, परळीहून मला पाडायचा प्रयत्न झाला, पण परळीवाले यशस्वी झाले नाही. पण परळीवाल्याचे मी उपकार मानतो, परळीवाल्याचे मी अभिनंदन करतो. त्यांनी जे जे केलं आपल्या स्वतःच्या काही काय स्वतःच्या आपल्या नातेवाईकाला दुसऱ्या पक्षात पाठवलं, मेवण्याला पाठवलं, त्याच्यामध्ये मला फायदा झाला, माझं नुकसान झालं त्याच्यामध्ये मला फायदा झाला, नुकसान झालं नाही.
बाबा.
आणि म्हणून माझं सांगणं आहे परळीच्या नेत्यालाही, आपण जरा, मी तुम्हाला माझ्या सगळ्यांनी मी जे दबावानं माझ्या तिकीट फॉर्म भरला होता त्यांनी काढून घेतला होता. तुमचं काही कारण नव्हतं मला विरोध करायचा, पण तुम्ही मला विरोध केलेला आहे. पण नक्की तुमचे आभार व्यक्त करतो याच्यासाठी की तुमच्यामुळे माझा समाज पूर्ण एकत्र आला. परळीच्या नेत्यामुळे समाज एकत्र आला. माझ्यावर जे चिखलफेक झाले, माझ्यावर जे भाषणं केले, त्याच्यामध्ये 2-2, 4-4 हजार पण प्लस झाले, मतांना प्लस झालं. मी कुणावर टीका करणार नाही, कधी आजही टीका करणार नाही. आणि काय केलं आज परभणीच्या नेत्यांनी काय केलं तुम्हाला माहित आहे. परभणीच्या नेत्यांनी आपले रंगात उभे होते, त्यांनी मराठा समाजाला मतदान मागितलं नाही. मित्रांनो, मागितलं का मराठा समाजाला मतदान? मागितलं नाही. त्यांनी फक्त मतदान मागितलं ओबीसी, मुस्लिम समाज असेल आणि माझा बौद्ध समाज यांना मत मागितलं. त्यांनी दुसऱ्या मराठा समाजाला मत मागितलं नाही. कारण का मला त्यांना पाडायचं होतं, मला पाडायचं होतं, म्हणून त्यांनी इतर दुसरं मत मागितलं नाही. आपले रद्दडे साहेब, रद्दडे मी आता खुलेआम बोलतो, त्यांनी काय केलं? त्यांनी फक्त पैसे वाटले. पैसे कुणाला वाटले? फक्त ओबीसी समाजाला वाटले. आणि ते वाटलेले पैसे मला फोन येत होते, साहेब आम्हाला पैसे द्या, आम्ही तुमच्यासोबत येऊ, काळजी करू नका. आणि ज्यांनी ज्यांनी मला पाडायचा प्रयत्न केला त्यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो, त्यांचे उपकार मानतो मी त्यांचे. तुम्ही जे जे माझ्यासाठी केलं ते ते तुम्हाला माझ्यासाठी जो खड्डा खोदला त्यासाठी तुमच्या तुमच्या खात्यात तुमच्यासाठी तो खड्डा झाला. या परभणीच्या खासदारांना वाटण्यांचा विरोध केला, खासदाराचं अभिनंदन करतो. तुम्ही जे गंगातला उभं केलं, चांगलं केलं, अभिनंदन तुमचं. तुम्ही रद्दड्याला उभं केलं, अभिनंदन तुमचं. कारण त्या रद्दड्याला बसणारे मतं विरोधातले होते, मला मतं पडणार नव्हते, त्यांच्या त्यांनी खाऊन घेतले मतं त्यांनी. गंगातला जे मतं पडणार होते ते मतं मला पडले नसते, त्याचे त्यांनी ते मतं खाल्ले. पण माझे मला मतं मिळाले, माझा विजय 27 तारखेपर्यंत झाला, हे लक्षात ठेवा. आणि यापुढेही राजकारण करायचं असलं तुम्ही राजकारणासारखं करा. कुठं कुणाला कुणाला म्हणते पोते सोडून मिरची भरेल, कुठं काय भरेल, अशा ज्या धमक्या देता. आता हे पक्ष आता मोकळा झाला आणि तुमच्या संग लढायला माझी तयारी आहे. आता प्रत्येक जण लढायला माझी लढायला तयारी आहे आणि मोकळा झालो आता. मी विशाल भाऊला सांगत होतो, विशाल भाऊ गेल्या तुमचं काय झालं, यावर्षी काय होणार आहे, समजून घ्या. विशाल भाऊ काही समजायला तयार नव्हते. विशाल भाऊला वाटलं मला निवडून आणते, अरे पण तुमच्या संग खड्डे खणले, हे समजून घ्या. तुमच्या संग खड्डे खणले त्यांनी, आता तरी समजून घ्या, आता तरी चांगले राहा. आणि खरं पाहिलं म्हणजे जे विकास आहे, आज मतदान जे झालं ते माझ्या विकासाला मतदान झालेलं आहे. तुम्ही विकासाला मतदान केले का नाही?
फक्त आणि फक्त या जनतेनं मला विकासाला मतदान केलं आहे आणि मी मुद्दा फक्त विकासावर ही निवडणूक लढलेली आहे आणि यापुढे निवडणुका फक्त विकासावर लढेल हे तुम्हाला शब्द देतो. पण एक लक्षात ठेवा, मी माझ्या प्रत्येक कार्यकर्त्यावर तुम्हाला जर अन्याय झाला, काही जर रात्रीच्या 12 वाजता जर मला कार्यकर्त्याचा फोन आला तर त्या कार्यकर्त्यासाठी मी आवर्जून तिथं जाईल. यापुढे निवडणूक झालेली आहे, तुम्ही हरलेले, मी जिंकलेलो आहे, तुम्ही हरले तर आपण दोघं मिळून मतदारसंघाचा विकास करू. मी तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून विकास करायला तयार आहे. पण यापुढे आपण जर एखाद्या राजकारण जर धमक्या धमकी जर करण्यात आलं तर त्याला जबाब त्याच पद्धतीने दिला जाईल, लक्षात ठेवा, त्याच पद्धतीने जबाब दिला जाईल. आणि अपयश पचवता आला पाहिजे, विजय पचवता आला पाहिजे. विजय माझा झालेला आहे, पण विजय पचवणारा माणूस आहे मी, लक्षात ठेवा. आणि जर पराजय झाला माझा 2014ला पराजय झाला होता, मी हसत हसत बाहेर निघालो होतो आणि विजय पचवला होता. आपण जर मी माझा 2014चा मी पराजय पचवला होता आणि नंतरच कामाला लागलो होतो मी, हे लक्षात ठेवा. आणि यापुढेही फक्त आणि फक्त नंतर धमक्या बिमक्या माझ्या कार्यकर्त्याला कोणी द्यायचा प्रयत्न करू नये. माझ्या कार्यकर्त्याला धमक्या द्यायचा प्रयत्न जर केला कोणी तर त्याला त्याच भाषेमध्ये उत्तर देईन मी, लक्षात ठेवा. आणि हा विजय जो आहे हे सर्व जाती धर्माचा विजय आहे, पूर्ण 18 पगड जातीचा विजय आहे, मायक्रो ओबीसीचा विजय आहे, याच्या सगळ्या जाती धर्माचा विजय हा 18 पगड जातीचा विजय हा. याच्यामध्ये मराठा समाज असेल, मराठा समाजाने मला मतदान केलेलं आहे आणि समेत रागी, त्याच्यानंतर मुस्लिम समाजानं मतदान केलं आहे, लिंगायत समाजानं मतदान केलं आहे, वंजारा असेल, धनगर असेल, सगळे 18 पगड मायक्रो ओबीसी असेल, सर्वांनी मला मतदान केलेलं आहे, सर्वांनी मला मतदान केलेलं आहे. आणि मी एवढंच सांगतो, या 18 पगड जातीने मला जेव्हा मतदान केलंय, सगळ्यांच्या मनामध्ये फक्त रत्नाकर गुट्टे होते, सगळ्यांच्या मनामध्ये फक्त विकास होता माझा, आणि त्यामुळे आज माझा विजय झालेला आहे. आणि एवढं आपण निश्चित मी सांगतो तुम्हाला, मी तुमच्या सोबत आहे, मी तुमच्या खांद्याला खांदा लावून विकास करून येईल, सगळ्या तुम्ही तालुक्याचा विकास करून येईल. आणि खूप प्रयत्न झाले आणि एवढे प्रयत्न झाले, मला एकट्याला घेरलं, जसं अभिमन्यूला चक्रव्यूहामध्ये घेरलं होतं तसं मला एकट्याला घेरलं गेलं. आणि तुम्हाला माहित आहे, चक्रव्यूह अर्जुनाने तोडलं तसं हे चक्रव्यूह जे होतं ते तोडलं मी, लक्षात ठेवा. आणि माझ्या जे लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणींना, माझ्या लाडक्या बहिणींनी मला खूप काय मदत झालेली आहे, त्या लाडक्या बहिणीचा मी उपकार मानतो, त्यांच्यामधून आनंद व्यक्त करतो. तसंच माझ्या CRF असेल, माझ्या सर्व त्याच्यानंतर अंगणवाडी सेविका असतील, CRFच्या महिला असतील, बचत गटाच्या महिला असतील, सर्व थरातून मला मदत झालेली आहे, त्यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो मी. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, यापुढे फक्त विकासावर राजकारण केला जाईल आणि विकासावरच राजकारण करेल आणि विकासाला 100% यश असतं. हे यश तुम्ही मला दिलंय, त्याच्यासाठी आपल्याला सांगतो, यश मला दिलं तुम्ही आणि विकासावर राजकारण झालेलं आहे. यापुढे मी सांगतो तुम्हाला, आता कार्यकर्त्याच्या माझ्या निवडणूक आहे, माझी नगरपालिकेची निवडणूक आहे, उद्या पंचायत समितीची निवडणूक आहे, उद्या जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, त्यानंतर महापालिकेची निवडणूक आहे. या सगळ्या निवडणुका ताकदीनं लढल्या जातील आणि ते निवडणुका सगळ्या कार्यकर्त्यासोबत लढेल. मी कार्यकर्त्यामध्ये विश्वास ठेवून देतो. माझ्या कार्यकर्त्याला कशा प्रकारे निवडून आणतं, ज्या ताकदीनं माझी निवडणूक लढलो त्या ताकदीनं मी कार्यकर्त्याची पण निवडणूक लढेल असा शब्द कार्यकर्त्यांना देतो आणि माझ्या जनतेला विश्वास देतो. जनता माझी या तिन्ही तालुक्यातली जनता खूप समृद्धीला नांदेल. त्या जनतेला कुठलाही कोणी धक्का लागणार नाही याची मी काळजी घेईन. आणि निश्चित या याच्यामध्ये जर कोणी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर त्याला त्याच हिशोबाने जबाब दिला जाईल, एवढं मी तुम्हाला शब्द देतो. आणि आता एक लक्षात ठेवा, मी आता तिन्ही तालुक्याचा आमदार आहे. ज्यांनी मत केलं त्यांचा आमदार आहे, ज्यांनी मत नाही केलं त्याचाही मी आमदार आहे, लक्षात ठेवा. माझ्यामध्ये कधी भेदभाव नाही, मी भेदभाव कधी केला नाही, भेदभाव कधी करणार नाही, कधी उठून जाणार नाही, लाटून जाणार नाही. आणि निश्चित मी तुमच्या सोबतीला राहील आणि तुमच्या खांद्याला खांदा लावून हा मतदारसंघाचा विकास करेन असा मी तुम्हाला शब्द देतो. आणि मला माहित आहे, त्या दिवशी उबाठाला या माजी आमदारांनी दिला, माजी आमदारांनी पाठिंबा दिला उबाठाला. त्याच्या आदल्या दिवशी तर कोण आलं होतं, जे परळीचा नेता आदल्या दिवशी आला होता आणि परळीच्या नेत्याने इथे येऊन सांगितलं तुम्ही उभा टाका, याची हिंमत झाली नाही उभा टाकायची. मी विरोध करतो, मी विरोध केला आणि तो विरोध नाही केला मला, त्याच्यामुळे फायदा झाला. 4-5 हजार मताचा मला फायदा झाला, मला फायदा झाला लक्षात ठेवा. आणि त्यांनी जे खरोखर माझ्यासाठी जे खड्डे खोदले ते त्यांच्यासाठी खड्डे झाले आणि मी आज मला जनतेनं बहुमताने मला निवडून दिले, त्याबद्दल मी जनतेचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि मनापासून आपला आभार व्यक्त करतो. आणि खरंच मी सांगतो, मी कसे तुमचे उपकार मानू. मी गंगावेस 2019-19ला निवडणूक लढलो. मी नसताना तुम्ही असाच जर जल्लोष झाला असेल, असाच जल्लोषमध्ये जल्लोष असाच झाला असेल आणि त्या जल्लोषामध्ये तुम्ही असंच काम केलं असेल, याच पद्धतीने तुम्ही काम केलं असेल. मला आता कळून चुकलं, तुम्ही आज माझ्यासोबत जेवढे आहात त्यापेक्षा मी म्हणतो त्यावेळेस तुम्ही याच्यापेक्षा जास्त जास्त संख्येने असाल, निश्चितच असाल. तुम्ही ज्यावेळेस मला 2014 निवडून दिलं, आज 2024ला निवडून मला दिलेलं आहे. मी तुमचं ऋण व्यक्त करतो. मी तुमच्या प्रत्येक माणसाच्या एका घरामध्ये उतरतो, शेतामध्ये, एका घरामध्ये निश्चित मी घर करायचा काम करेन, एवढं तुम्हाला सांगतो. प्रत्येकाच्या.